नमस्कार मित्रांनो, गणपती विसर्जनाच्या दुसऱ्या दिवसापासून एक रील व्हायरल होत चालली आहे. आपले माननीय मुख्यमंत्री श्री देवेंद्र फडणवीस यांच्या बायकोची ती रील आहे. गणपती विसर्जनानंतर बीचवर जी साफसफाई चालली होती त्या कामासाठी त्या गेल्या होत्या आणि त्यांना जे कम्फर्टेबल वाटलं त्या वस्त्रामध्ये त्या गेल्या होत्या आणि ते वस्त्र त्यांचं पूर्ण शरीर झाकलेलं वस्त्र आहे, फक्त त्यात त्यांच्या बॉडीचा शेप दिसतोय. आणि आता कम्पेअर केले जाते वेगवेगळे व्हिडिओज टाकून त्यांना अखिलेश यादवची बायको किंवा आपल्या सिंधुताई सपकाळ किंवा सोनिया गांधी, ज्यांचा इतिहास अगदी पारंगत आपल्याला माहिती आहे. मी कुठल्याही स्त्रीला इथे जज करत नाही आहे, कुठल्याही स्त्रीला, हे अगोदर लक्षात घ्या. ना साडी घातलेल्या किंवा ना इतर कुठले कपडे घातलेल्या. मला फक्त एवढंच या सो कॉल्ड संस्कारी ठेकेदारांना, पुरुष जातीला विचारायचं आहे, ह्याच फडणवीसांच्या बायको जेव्हा आषाढी एकादशीला सुंदर साडी घालून आणि नथ घालून लक्ष्मीसारख्या दिसत होत्या तेव्हा एक तरी कमेंट दिली का रे या पुरुषांनी की किती सुंदर आणि संस्कारी दिसते ही बाई? नाही म्हणजे तुम्ही किती संस्कारी आहात हेच दाखवण्याचा प्रयत्न करता ना तुम्ही, हे सांगून की आकर्षणाचा केंद्रबिंदू बनण्याच्या वासनेत स्त्री कुठल्या थराला जाऊन पोचले. I mean really, ज्या जागेतून तुम्ही जन्म घेता, ज्या छाताडावरचं तुम्ही दूध पिता, त्या अंगाला जज करणं किती योग्य आहे का? ते अंग फक्त दुसऱ्या स्त्रीच्या अंगावर लागलेलं आहे आणि तो शेप त्या दुसऱ्या स्त्रीच्या अंगावर दिसणं म्हणजे ती बाई वाया गेलेली. आणि मग विचार काय सांगितले जातात की गळ्यातलं मंगळसूत्र हातात घालून फिरणारी स्त्री आणि निसर्गाच्या विचारांच्या पलीकडे जाणारी स्त्री स्त्री नसते वगैरे वगैरे. खरंच तुम्ही घालून दाखवा ना ते मंगळसूत्र. तिला गळ्यात मंगळसूत्र घालून ठेवून बाहेर दुसऱ्या बायकांबरोबर संबंध ठेवताना तेव्हा तुमचे संस्कार आणि विचार कुठे जातात? निसर्गाच्या पलीकडे जाऊन जे काय तुम्हाला दिलंय ते सगळं सोडून चादरीच्या आत जाऊन जेव्हा नागड्या बायकांचे व्हिडिओ तुम्ही बघता आणि हवं तसं करता तेव्हा तुमचे संस्कार कुठे जातात? का पुरुष जातीला कळत नाही का आपल्या बुडाखालचा अंधार बघायचा आणि मग बाई जातीला नाव ठेवायचं? निसर्गाचे धडे देण्या अगोदर प्रत्येकाने ही गोष्ट लक्षात ठेवायची की हा निसर्ग, हा ब्रह्मांड रचणारी रचनासुद्धा एक स्त्री शक्ती आहे. तुम्हा लोकांना लाजा वाटायला पाहिजेत बायकांना जाऊन सांगायला की कसे वागा, कसं घाला, कसं बोला, कसं बसा. हा ब्रह्मांड चालवणारी, ही पृथ्वी चालवणारी तुमचा संसार चालवणारी स्त्रीच आहे. तुमच्या खाजा मिटवणारी रांड बाजारातली रांडसुद्धा एक स्त्रीच आहे. ती तुमच्या घरी येत नाही तुम्हाला बोलवायला, तुम्ही जाता आपली तिकडे खाज मिटवायला. सो ही उदाहरणं देणं टाळा, बंद करा. प्रत्येक स्त्री ही आपल्या समाजात, आपल्या घरात, आपल्या लोकांमध्ये कुठे ना कुठे कोणा ना कोणासाठी तरी श्रेष्ठ असतेच. त्याच्यामुळे तुमच्यासारख्या घाणेरड्या मानसिक रोग्यांच्या विचारामुळे ती स्त्री वाईट ठरते असं होत नाही. प्रत्येक स्त्रीला सुद्धा माझं हेच सांगणं आहे की कोणाच्याही भीतीने आणि कोणाच्याही बुरसट विचारांनी आपलं जगणं सोडून देऊ नका. तुम्हाला जे वाटतं, जसं वाटतं तसं घाला, तसं वागा आणि स्वतःचं रक्षण स्वतः करायला शिका. हे भित्रे कुत्रे आहेत, हे तुमचं काही उखाडू शकत नाही जोपर्यंत तुम्ही तुमच्या हिमतीने, तुमच्या हिमतीवर उभं राहायची ताकद ठेवता. निसर्गाने प्रत्येक पुरुष, स्त्री, प्रत्येक जीवाला नागडच जन्माला घातलंय. या पुरुषाची नजर जेव्हा खराब झाली ना, तेव्हा हे वस्त्र नावाचं जिन्नस जन्माला आलं, उदयाला आलं. आणि त्यानंतर आपल्याला डावलून यांना वर यायचं होतं, त्यासाठी आपल्याला नियम आखून देण्यात आले आणि मग इज्जत नावाचा शब्द जन्माला आला. आणि त्याच्यानंतर मग आपल्याला असं वागवलं गेलं पिढ्यानपिढ्या की शरीर झाका म्हणजे इज्जत, नवऱ्यासमोर झुका, त्याला देव माना म्हणजे इज्जत, आई वडिलांची इज्जत राखा, याच्या त्याच्याबरोबर पळून जाऊ नका म्हणजे इज्जत, त्याची जात ती, तिची जात ती, ह्याची जात ती, म्हणून कोणाबरोबर प्रेम करू नका, नाहीतर जाईल कोणाची इज्जत, त्यांची इज्जत. म्हणजे या सगळ्यांची इज्जत एका स्त्रीने राखायची. हे जिथे पाहिजे तिथे आपलं तोंड काळं करू दे, त्याच्याने ह्यांची इज्जत नाही जाणार. उदाहरण दिलं जातं सिंधुताई सपकाळ यांचं. त्या सिंधुताई सपकाळ का झाल्या? ह्या असल्या मानसिक वृत्तीच्या नवऱ्यानी तिला कायम कुत्र्यासारखी मारहाण केली. गरोदर असताना त्या बाईनी गोठ्यात आपल्या बाळांना जन्म घातला आणि त्याच्यानंतर तिला लाथ मारून माझं बाळ नाही म्हणून हाकलवून लावलं, तेव्हा जाऊन त्या सिंधुताई सपकाळ बनल्या. त्या त्यांच्या जोरावर बनल्या. त्याच्यात त्यांच्या नऊवारी साडीचं, संस्कृतीचं, संस्काराचं काही घेणं देणं नाही. त्या जे म्हणत असतील त्याला साष्टांग नमस्कार, त्याची रिस्पेक्ट आम्ही करतोच. पण त्यांना मारून घराबाहेर काढलेल्या त्या नवऱ्याचं काय, त्याच्या विचारांचं काय, त्याच्या वृत्तीचं काय? हे सगळे विचार, वृत्ती घाणेरडी त्या माणसामध्ये होती. हिंमत करून ती बाई पुढे आली. त्यामुळे हे जे फडणवीसांच्या बायकोंना नावं ठेवून हे जे घाणेरडे धंदे चाललेत ना, ते तुमचे विचार आहेत ना, ते तुमच्यापर्यंत ठेवा आणि स्वतःच्या बुडाखालचा अंधार बघा. तुम्हाला कोणी अधिकार दिलेला नाही आहे संस्कार आणि संस्कृतीच्या नावाखाली स्त्री कसं वागायचं हे ठरवायचा.
जो तो उठतो सुटतो एवढंच आहे ना, त्याची खरोखरच घाण करून राहिलेत ना संस्कृती, त्या बायकांना जाऊन आळा घाला. बायकांना जज करणाऱ्या प्रत्येक पुरुषाला हेच सांगायचं आहे की आत्मपरीक्षण करा. स्वतःच्या कहाणीचे स्वतःच हिरो बनून आम्ही किती चांगले आणि बायका कशा वाईट हे दाखवणं बंद करा. उगाचच नाही हल्ली ते निळे ड्रम आणि ह्याव त्याव चालू झाले. तुम्ही लायकीचेच ते आहात. स्त्रीला इज्जत द्या, आपोआप जिथे पोचायचं तिथे पोचाल, नाहीतर तुमच्याच विचारांनी कधीतरी घाणेरडा आजार पकडून माराल तुम्ही. बायकांना जज करतात.